साक्षात परमेश्वर
करमाळा तालुका व येथील सर्व मतदार, सर्वसामान्य जनता हे माझं एक कुटुंब आहे.
14 वर्ष
करमाळ्यासह सर्व मतदारसंघातील विविध विकास कामांच्या माध्यमातून सातत्याने संपर्क ठेवत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक प्रामाणिकपणे केलेली आहे. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी व आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला येत्या लोकसभा निवडणुकीसाठी आपण पुनश्च एकदा संधी द्यावी व ती आपण द्याल असा आत्मविश्वास Madha Loksabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज करमाळा येथे व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा भाजपाचे अध्यक्ष चेतन सिंग केदार, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष व साखर संघ संचालिका रश्मी बागल, जिल्हा भाजपा युवा नेते व मकाईचे माजी चेअरमन दिग्विजय बागल, विद्याविकास मंडळाचे सचिव व आदिनाथचे प्रशासकीय संचालक विलासराव घुमरे, जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, भाजपा तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे, भाजपाचे राज्य निमंत्रित कार्यकारिणी सदस्य दीपक चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आज करमाळा येथील भाजपा प्रदेश महिला उपाध्यक्ष व साखर संघ संचालिका रश्मीदिदी बागल यांच्या निवासस्थानी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सदिच्छा भेट देऊन करमाळा तालुक्यातील आदिनाथ मकाई जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व मार्केट कमिटी, जिल्हा दूध संघ यामधील सर्व आजी माजी संचालक, सदस्य व भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी प्रारंभी लोकनेते स्वर्गीय दिगंबररावजी बागल यांच्या प्रतिमेचे पूजन खासदार निंबाळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रास्ताविक मकाईचे माजी चेअरमन व जिल्हा भारतीय जनता पक्षाचे युवा नेते दिग्विजय बागल यांनी केले. आपल्या भाषणातून यांनी खासदार निंबाळकर यांनी मतदारसंघामध्ये विशेषतः करमाळा तालुक्यामध्ये विविध विकास कामांसाठी भरघोस निधी दिला व त्यांचा सातत्याने असलेला जनतेशी संपर्क ही त्यांची मुख्यतः जमेची बाजू आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत त्यामुळे जनता व मतदार त्यांच्या पाठीशी खंबीर राहील व आम्ही सर्व पदाधिकारी राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय रश्मीदिदींच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन त्यांना विजयी करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे अभिवचन दिले. यावेळी आपल्या भाषणात भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष व साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल यांनी करमाळा तालुक्यातील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. यामध्ये जातेगाव ते टेंभुर्णी या 56 किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी तब्बल 1234 कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत. रेटेवाडी उपसा सिंचन व माढा तालुक्यातील बेंदवड्याच्या कामासंदर्भात माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे, त्याही कामाला गती मिळत आहे असा विश्वास व्यक्त करून करमाळा तालुक्याच्या उर्वरित प्रश्नांचा पाठपुरावा करून भविष्यामध्ये तालुक्याचे उर्वरित प्रश्न सोडवण्यासाठी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी गाफील न राहता आज या क्षणापासून कामाला लागायच्या सूचना त्यांनी सर्वांना दिल्या. प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपसामध्ये योग्य तो समन्वय व संपर्क ठेवण्याचे आवाहनही त्यांनी केले.
यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हा भाजपा अध्यक्ष चेतनसिंग केदार यांचा सत्कार दिग्विजय बागल यांच्या हस्ते झाला. तर आदिनाथ कारखान्याच्या प्रशासकीय संचालकपदी निवड झाल्याबद्दल विलासराव घुमरे यांचा सत्कार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्या विकास मंडळाचे सचिव व आदिनाथचे प्रशासकीय संचालक विलासराव घुमरे, जिल्हा अध्यक्ष भाजपाचे चेतनसिंग केदार यांची समयोचित भाषणे झाली. तसेच जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन शेखर जोगळेकर यांनी केले. या कार्यक्रमास भाजपाचे सर्व पदाधिकारी, मकाईचे चेअरमन दिनेश भांडवलकर, आदिनाथचे chairman Dhananjay Dongre, market committee vice chairman Chintamani Jagtap, माजी व्हाईस चेअरमन केरू गव्हाणे, भाजपा तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, राज्य निमंत्रित भाजपा सदस्य दीपक चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अफसर जाधव, शशिकांत पवार, माजी जिल्हा सरचिटणीस किरण बोकन, जितेश कटारिया, नरेंद्र ठाकूर, प्रज्ञा सेलचे जिल्हाध्यक्ष सुहास घोलप, महिला मोर्चा करमाळा तालुका अध्यक्षा रेणुका राऊत, लक्ष्मण केकान, नितीन जिंजाडे, माळशिरस तालुका भाजपा विस्तारक संजय घोरपडे, उद्योग आघाडी तालुकाध्यक्ष संतोष कुलकर्णी, बाळासाहेब कुंभार, माजी सभापती भाग्यश्री शिंदे, रसिका महाडिक, सोनाली गावरे, साधनाताई खरात, नगरसेविका राजश्री माने, मकाईचे सर्व संचालक, आदिनाथचे सर्व संचालक, नगरसेवक, मार्केट कमिटी संचालक, भाजपा पदाधिकारी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.